आता बातमी आहे ठाण्यामधून. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. न्यायालयानं आदेश दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांच्या गाड्या ठाणे आणि मुलुंडच्या वेशीवरती आनंदनगर चेक नाका या ठिकाणी थांबवल्या जात आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी होतीये आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी. तर ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या वाहतूक कोंडी होण्यास सुरुवात झालेली आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस असताना या आंदोलकांना मुंबईच्या बाहेर जाण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतर आंदोलनकर्त्यांच्या गाड्या ठाणे आणि मुलुंडच्या वेशीवरती आनंदनगर चेक नाका या ठिकाणी थांबवल्या जातात आणि त्यामुळे या परिसरामध्ये मात्र मोठी वाहतूक कोंडी होताना पाहायला मिळते. मुंबई.
मराठा आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे, परंतु आपण जर पाहिलं तर ठाण्यातील जो वेशी पॉईंट जो मुंबईला जाणार आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर हा जो आनंदनगर जकात नाका आहे ठाण्यातला, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे आणि विशेष म्हणजे काल ज्या पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे काही युक्तिवाद झाला त्याच्यानंतर हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहे आणि संपूर्ण जे महायुती सरकार आहे त्याला कुठेतरी जाब विचारलेला आहे. त्याला सांगितलं की जे काही आंदोलनकारी आहे त्यांची राहण्याची व्यवस्था ही मुंबईतल्या काही ठिकाणी करावा. त्याच्यानंतर पुन्हा आपण पाहिलं तर जे आंदोलनकारी आहे त्यांना गैरसोय होणे, त्याच्याबरोबर जे नवीन आंदोलनकारी मुंबईमध्ये दाखल होते त्यांना मुंबईच्या एंट्री पॉईंटवरती थांबावं आणि अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर हा मुंबईतला एंट्री पॉईंट जकात नाका आहे, तो ठाण्यातून मुंबईला जाणार आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांनी चोख बंदोबस्त लावलेला आहे. मुंबईच्या म्हणजे विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे काही गाडी येत आहे त्या सर्व गाड्यांना मोठ्या प्रमाणात थांबवण्यात येत आहे आणि त्या सर्व गाड्यांची या ठिकाणी तपासणी केली जात आहे की नेमकं ही गाडी ठाण्यातली आहे की ठाण्यातली बाहेरातली आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर जेवढे मराठा आंदोलनकारक आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्या समर्थनासाठी जेवणाची व्यवस्था जे काही असेल ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून घेऊन, त्यामुळे मुंबई पोलिसांनी ज्या पद्धतीने हायकोर्टाने जे निर्देश दिलेला आहे त्याच्या पालन करून संपूर्ण ज्या जकात नाका त्या ठिकाणी संपूर्ण गाड्यांची तपासणी केली जात आहे.